आज चिंचाळे मैदान गोल्डन आणि बादल पण दाखल झाले बा. आज कसं नियोजन आहे बादल आणि गोल्डन?
नियोजन आहे, केले पोरांनीच.
वेगवेगळं आहे का सोबत?
वेगवेगळं.
वेगवेगळं आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
Thank you.
बाबी आणि दुर्गा पण मैदानात दाखल झालेत बघा घाणंदच्या. वाटेगावचा बादल पण आजच्या मैदानात दाखल झालाय बघा चिंचाळे मैदानात. वाटेगावचा बादल. चिक्या पण आलाय बघा आजच्या चिंचाळे मैदानामध्ये. चिक्या. फडके शेटचा पक्षा पण मैदानात दाखल झालाय बघा आजच्या. चिंचाळे मैदानात दाखल होते बघा बकेड. बकासूर पण आजच्या मैदानात दाखल झाला बघा चिंचाळे मैदानात. गजा पण मैदानात दाखल झाला बघा. चालूला कंटिन्यू गोला जात आहे गजा. चांगला पोहतोय दोन्ही खांदे पब्लिकचा.